आज आपण आलोय अंबिका क्रिएशन या शॉपमध्ये. हे शुक्रवार पेठमध्ये आहे. समोर तुम्हाला तुळशीबागची लेन दिसेल, राईट साईडला मंडईला रोड जातो. तिथून आत आलं की हे अंबिका क्रिएशन म्हणून शॉप आहे. इथलं आज आपण कलेक्शन बघणार आहोत ऑफिस आणि पार्टीवेअरचं. तर चला बघूया. हे बघा, असं ट्रेडिशनल पॅटर्न मध्ये त्यांच्याकडे आहेत, कॉटन मध्ये आहेत, फॅन्सी अशा कॉटनच्या पॅन्ट्स पण आहेत, प्लाझो पॅन्ट्स खूप affordable आहे आणि रेंज पण खूप छान आहे. बघा, शॉर्ट कुर्ती आहे, ह्या कुर्तीवरची ही पॅन्ट आहे. लखनवी आहे, चिकनकारी वर्क आहे. तुमच्याकडे काय काय आहे असं कुर्ती एरियावाला?
Short short kurta, long kurta. हा अंबिका शॉप आपलं नाव आहे.
हॅलो दादा. ओके, कुठे आहे ऍड्रेस काय आहे शॉपचा?
हे हे आपलं जो भाऊ महाराज बोळमध्ये आपलं दुकान आहे.
ओके, तुमच्याकडे काय काय मिळतं?
आपल्याकडं कॉट सेट मिळतं, सलवार सूट भेटतं, short kurti, long kurti, pant, gharara, sharara मिळतो आपल्याकडं.
okay okay ओके, ठीक आहे. पिंक कलर मध्ये आहे बघा,
असा सेट आपल्याकडं असा सेट पण मिळतो.
थ्री पीस सेट आहे, पॅन्ट, कुर्ता आणि दुपट्टा बघा बांधणीमध्ये.
थ्री पीस सेट आहे, अखंड सेट आहे बघा. हे घ्या दुपट्टा, हा चिनॉन कापडमध्ये एकदम बेस्ट कापड.
ओके, खूप स्मूथ आहे कापड चिनॉन मध्ये, खूप छान.
हा
हा पण थ्री पीस सेट आहे का?
थ्री पीस सेट आहे.
ओके, खूप छान. वांगी कलर मध्ये, डार्क कलर मध्ये.
ह्याच्यात तुम्हाला दोन तीन शेड्स मिळतील तुम्हाला.
ओके, हा दुपट्टा आहे त्याच्यामध्ये दोन.
दुपट्टा फॅन्सी मिळणार तुम्हाला, चिनॉन मध्येच मिळणार.
ओके
एक मिनिट. हा बघा,
ओके, खूप छान, खूप छान. ओके, फुल वर्कचा दुपट्टा आहे.
हो फुल Heavy work दुपट्टा आहे.
Full work. Okay
हे मल कॉटन मध्ये थ्री पीसेस आहे.
ओके, थ्री पीस, खूप छान पेस्टल शेड मध्ये आहे बघा, मल कॉटन.
हो,
काय रेंज आहे ह्या थ्री पीस सेटची? कितीपासून सुरू होतो?
आपल्याकडं थाउजंड पासून स्टार्टिंग आहे.
ओके
थाउजंड ते ते अडीच पर्यंत तुम्हाला भेटेल.
ओके, कापडही छान आहे, विथ अस्तर आहे.
ही मल कॉटन आहे.
ओके, हे बघा अस्तर आहे त्याला.
खूप छान.
आपल्याकडं अशी धोतीचे प्रकार मग मिळतात. धोती एक ओपन करून दाखवतो तुम्हाला.
ओके
कापडाची गॅरंटी मिळणार, क्वालिटी चांगली बेस्ट मिळणार आणि कापड रफ अँड टफ आहे, कसंही वापरा, नो मेंटेनन्स,
ओके हे बघा, धोती पॅटर्न आहे. इथं कट असतो खाली ह्याला. असे पॅन्ट्स आहेत.
कसंही वापरा. ह्याच्यात तुम्हाला डिझाईन्स मिळतात. ऑफ व्हाईट,
हे बघा, ऑफ व्हाईट मध्ये असे लेस असते. हे ऑफ व्हाईट विथ ब्लॅक आहे.
हा व्हाईट, व्हाईट टू ब्लॅक तुम्हाला भेटेल.
हे क्रीम कलर आहे. हा व्हाईट विथ ब्लॅक आहे. हे तुम्ही कशावरतीही, कुठल्याही कुर्तीवरती पेअर करू शकता.
व्हाईटमध्ये जॉर्जेट,
वाव, हे फुल व्हाईट मध्ये प्युअर जॉर्जेट आहे.
प्युअर जॉर्जेट आहे, इनर सकट आहे,
विथ इनर आहे बघा, दाखवते. हे बघा, विथ इनर. काय रेंज आहे ह्याची?
Nine fifty.
Nine fifty. Okay. हे बघा, जॉर्जेट विथ इनर.
हा बघा,
हा हंड्रेड पर्सेंट कॉटन मध्ये कुर्ता आहे. काय सायझेस आहे तुमच्या इथे?
आपल्याकडं एम पासून ते थ्री एक्सेल पर्यंत तुम्हाला मिळून जाईल तुम्हाला.
थ्री एक्सेल. ओके, साईजचा काही इश्यू नाहीये आणि कापड पण अजिबात ट्रान्सपरंट नाहीये,
प्युअर कॉटन
त्यामुळं प्युअर कॉटनची गॅरंटी आहे.
हे घ्या.
ऑफिससाठी किंवा इतर ह्याला पण तुम्ही यूज करू शकता. ओके, छान. व्हाईट मध्ये बघा, व्हाईट लेस कलर.
ह्याच्यात तुम्हाला पाच चार पाच कलर मिळतील, चार पाच कलर मिळतील.
ओके,
हे मग कॉटनच आहे, साठ साठ कापड आहे, प्रिन्सेस पॅटर्न आहे हा.
वाव, साठ साठ कापड.
मग
हो, खूप छान आहे बघा. ऑफिससाठी खूप छान आहे. फॅब्रिक पण खूप छान आहे. प्युअर कॉटन मध्ये ब्लॉक प्रिंट मध्ये येतं हे. लेंथ पण फुल आहे, फुल स्लीव.
अगा असाही कुर्ता बघू शकता तुम्ही.
अच्छा, हा हा एम्ब्रॉयडरी मध्ये येतं बघा. फुल एम्ब्रॉयडरी आहे, डिटेलिंग आहे.
फ्रंट बॅक दोन्हीकडनं वर्क मिळेल तुम्हाला.
फ्रंट ब्लॅक. ह्या कुर्त्यांची रेंज काय असेल दादा?
Seven hundred.
Seven hundred. Okay, colours पण भरपूर आहेत आणि साईजेस पण सगळे मिळतील.
ओके.
ठीक आहे.
कलमकारीमध्ये
कलमकारीमध्ये princess pattern.
Pure cotton mix ना हा प्रकार नाहीये.
हा, खूप थिक आहे ह्याचं कॉटन कापड.
हो,
कलमकारी ही प्रिंट असते, या प्रिंटला कलमकारी म्हणतात. प्रिन्सेस कट आहे.
ओके
हे खादीमध्ये युनिक डिझाईन आहे.
ओके
ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन डिझाईन मिळते तुम्हाला, पॅन्ट पण भेटेल.
वाव, म्हणजे हा कॉर्ड सेट आहे ना?
कॉट सेट आहे.
हे बघा, हा कॉर्ड सेट आहे इथे आणि तो एक डिझाईन आहे.
हा एक डिझाईन बेस्ट पीस आहे हा.
वाव, हा बाहेर पण लावला होता, मी दाखवलाय.
हो, जे तुम्हाला ह्याच्यात तुम्हाला प्लाझोही दाखवतो.
ओके, ह्याचं पण कापड चांगलं आहे, ट्रान्सपरंट नाही आहे. ठीक आहे, खादीमध्ये इथे गळ्याला डिझाईन आहे आणि खाली डिझाईन आहे.
असे तुम्हाला प्लाझो भेटेल, फुल घेरा, फ्री साईज.
ओके बघा, फ्री साईज मध्ये प्लाझो आहे, खाली ह्याला वर.
ह्याच्यात तुम्हाला जम्बो साईज मध्ये भेटेल तुम्हाला.
ओके, ह्याची काय कॉर्ड सेटची रेंज आहे?
हे पूर्ण सेट अकराशे रुपयाला, अखंड सेट.
ओके, हे बघा, फ्री साईज मध्ये
हे फ्री साईज आहे, ह्याच्यात तुम्हाला जम्बो साईज मध्ये भेटेल.
खूप छान. हा, उन्हाळ्यात वापरा किंवा पावसाळ्यात वापरा, खूप छान आहे, कम्फर्टेबल असते का?
कलर फेड होणार नाही.
ओके, हा एम्ब्रॉयडरी आहे, हे प्रिंट नाही आहे, त्यामुळे कलर नाही जाणार आणि ट्रान्सपरंटही नाही आहे.
एम्ब्रॉयडरी.
ओके, छान आहे, खूप सुंदर आहे.
प्लाझोचे प्रकार वेगवेगळे आहेत आपल्याकडं.
वाव, हे बघा प्लाझो आहे,
प्लाझो रिऑन मध्ये,
किती सुंदर आहे, रेऑन फॅब्रिक आहे, खूप सुंदर, व्हाईट आहे आणि खाली
ह्याच्यात असा प्लाझो पण भेटेल तुम्हाला ब्लॅक टू ब्लॅक डिझाईन मध्ये.
अच्छा ब्लॅक वरती ब्लॅक डिझाईन आहे, एम्ब्रॉयडरी. हा पण प्लाझो आहे, पण तुम्ही वर्सटाईल कलर असल्यामुळे कु-, कुठल्याही कुर्तीवरती पेअर करू शकता.
ह्याच्यात तुम्हाला व्हाईट ब्लॅक कलर मध्ये मिळतील.
ओके,
ह्याच्यात तुम्हाला आता व्हाईट दाखवलं, त्याच्यामध्येच हा ब्लॅक मध्ये भेटेल.
त्याच्यामध्ये हा ब्लॅक कलर किती सुंदर आहे बघा. Plain pink kurti, green kurti, black kurti सगळ्यांवरती ही जाईल ही प्लाझो.
पैठणी,
ओके, पैठणी पॅटर्न आहे हा. पैठणी कुर्ती आहे का ही?
हो, कुर्ती ओनली कुर्ती आहे. हा पर्सनल आपला आपण पीस आपण शिवून देतो.
ओके, अच्छा, शिवून मिळतं. हे बघा पैठणी
पैठणीचे बारा रंग मिळतील त्याच्यात तुम्हाला.
ट्रेडिशनल आहे, म्हणजे जास्त हेवी नसेल घालायचं सणासुदीला, कुर्ती अडकवली की काम झालं.
शॉर्ट टॉप,
ओके, ही शॉर्ट टॉप आहे, large size, three X L size पर्यंत आहे, त्यामुळे साईजचा काही इश्यू नाही आहे.
शॉर्ट टॉप मध्ये एकच पण कापड आहे आपल्याकडं.
खूप छान आहे. ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे मिळतील ना?
कलर्स मिळतील, पॅटर्न मिळतील एकत मध्ये,
मिळतील. ओके ओके, वाव, इकट म्हणून कॉटन मध्ये एक फॅब्रिक असतं त्याच्यामध्ये.
सिप सोबर मध्ये.
शॉर्ट कुर्ती आहे, खूप छान.
हे बघा, हा शॉर्ट टॉपच आहे हा मन
वाव, एम्ब्रॉयडरी. अच्छा, किती सुंदर आहे बघा, फुल एम्ब्रॉयडरी. त्याची रेंज काय येईल शॉर्ट कुर्तीची?
सेवन हंड्रेड.
सेवन हंड्रेड पर्यंत. डिटेलिंग वर्क आहे,
हे घ्या, हे साठ साठ कापड आहे, प्युअर कॉटन आहे.
एम्ब्रॉयडरी. हे बघ, हा ब्लॅक मध्ये प्युअर कॉटन.
साठ साठ, रंग उतरणार नाही, श्रिंक होणार नाही.
ओके, साईज पण परफेक्ट मिळून जाईल तुम्हाला जी हवी आहे ती.
हे घ्या.
ओके, शॉर्ट कुर्ती डेली यूज साठी छान आहे, प्युअर कॉटन आहे, ब्लॉक प्रिंट म्हणतात त्याला, ब्लॉक प्रिंटची कुर्ती आहे. स्लीव स्लीव्ह आहेत का याला?
हो, कम ते होत आहेत मिळेल.
थ्री फोर्थ स्लीव्ह मिळतात त्याला.
सोबर डेली साठी कॉटन.
हे डेली यूज साठी कॉटन मध्ये आहे. हे टेक्स्चर्ड फॅब्रिक आहे, तुम्हाला दाखवते.
हे कांतावर कापड आहे.
कांता वर्क कापड. हे बघा, अजिबात ट्रान्सपरंट नाहीये, मी दाखवते. सगळे कापड खूप छान आहेत.
हे डेनिम
अच्छा, डेनिम मध्ये जीन्सचं जे कापड असतं त्या कापडामध्ये, इंडिगो, हा हे इंडिगो मध्ये, राईट.
इंडिगो म्हणतात त्याला कापडाला. हे घ्या, असे शॉर्ट मध्येही मिळतात असे.
हे लखनवी मध्ये आहेत शॉर्ट कुर्तीमध्ये. याची काय रेंज आहे?
हे सेवन हंड्रेड.
सेवन हंड्रेड. आणि याच्यात कलर्स ऑप्शन्स मिळतील ना?
हो, मिळतील ना.
किती कलर्स मिळतील तरी?
हे घ्या, पिस्ता मिळेल, मरून भेटेल, पिंक भेटेल, ब्लू, वाईन,
रेड. वाव, कॉलेजसाठी खूप छान दिसतं हे जीन्स वरती घातलं तर खूप प्रिटी लुक येतो ह्यानी.
पर पर्पल.
ओके, खूप छान. ह्याच्यात पण साईजेस मिळून जातील ना?
हो, साईजेस मिळतील याच्यात.
ओके, खूप छान.
हं?
हे बघा, हेवी वर्क मध्ये आहे हा, किती सुंदर आहे बघा, फुल वर्क येतं.
करतो करतो करतो.
काय रेंज आहे हेवी ड्रेसेसची?
थ्री पासून ते फोर थाउजंड पर्यंत आहे.
थ्री फोर थाउजंड पर्यंत.
आणि प्लाझो मिळेल तुम्हाला ह्याच्या खाली.
ओके, कलर किती छान आहे बघा, पेस्टल शेड मध्ये आहे एकदम. थ्री फोर थाउजंड मध्ये मिळून जाईल. दुपट्टा विथ दुपट्टा आहे.
हा दुपट्टा प्लेन बॉर्डर मिळेल तुम्हाला.
ओके, विथ दुपट्टा. कुर्ता पण असं फुल वर्क मध्ये आहे, श्रिंक कापड आहे आणि इनर येतं सगळ्याला. हे बघा, हे इनर आहे.
ना थांबा, प्लेन येतो. किंमत घेतले. हा, थांब जा.
हे बघा, हा पण खूप हेवी आहे, ब्लू कलर मध्ये, सी ब्लू कलर मध्ये, खूप सुंदर फेस्टिवल साठी आहे हा, दिवाळी, गणपती.
हे हे जॉर्जेटमध्ये
हा जॉर्जेट मध्ये बघा. काय पॅटर्न आहे हा?
हा नायरा पॅटर्न आहे.
नायरा पॅटर्न मध्ये. ओके, थ्री पीस सेट येतो ना हा पण?
हो हो.
ओके, थ्री पीस सेट खूप छान. तीन हजार पासून साधारण फोर थाउजंड पर्यंत तुम्हाला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये मिळून जातील.
फोर थाउजंड पर्यंत.